नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्ही दहावी पास असल्यास तुम्ही या ठिकाणी Laghuvad nyayalay mumbai भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये तुम्हाला ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी यासारखी पदभरती असणार आहेत. या व्हिडिओमध्ये हा फॉर्म तुम्ही ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात आणि हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, Laghuvad nyayalay mumbai यांच्यामार्फत भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी Laghuvad nyayalay mumbai यांच्या आस्थापनेवर खालील सरणीत नमूद केलेल्या निवड यादी व प्रतीक्षा यादीसुद्धा असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्या त्या पदासाठी पात्रता असलेल्या निकष पूर्ण करत असलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. यामध्ये पहिली पोस्ट आहेत लायब्ररीयन म्हणजे ग्रंथपाल, निवड एक जागा, प्रतीक्षा जागी दोन जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत पहारेकरी, वॉचमनसाठी एक दोन जागा निवड आणि चार जागा वेटिंग लिस्ट असणार आहेत. माळी गार्डनरसाठी एक जागा निवड आणि दोन जागा प्रतीक्षा यादी तुम्हाला या ठिकाणी अशा स्वरूपात पदसंख्या असणार. यासाठी मित्रांनो तुम्हाला पदाचे नाव आणि पत्राचं सुद्धा पाहणार आहोत. ग्रंथपाल लायब्ररी ह्या पदासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता दहावी पास असल्यास तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर विज्ञान पदविका म्हणजे डिप्लोमा इन लायब्ररी सायन्समधून सुद्धा लागणार. त्याचबरोबर M S C I T किंवा जे कॉम्प्युटरचं नॉलेज असेल ते सुद्धा लागणार आहे. यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी असणार आहे एस सातमध्ये एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर कामाचे स्वरूप असणार आहे ग्रंथालयासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे, पुस्तके व प्रकाशने खरेदी करण्याचा प्रस्ताव करणे, ग्रंथपालाची जी जी काही कामं असतात ते सगळी कामे तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. यामध्ये परीक्षा शुल्क असणार आहे, स्वरूप असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षा स्वरूप असणार आहे. त्यामध्ये ग्रंथालय या पदासाठी मित्रांनो तुम्हाला शॉर्ट लिस्टिंग असणार आहेत आणि जे विद्यार्थी शॉर्ट लिस्टिंगमध्ये क्वालिफाईड झाले अशासाठी मित्रांनो तुम्हाला ग्रंथालय विज्ञान, संगणक, मूलभूत व इंग्रजी व्याकरण या विषयावर पन्नास गुणाची वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची परीक्षा तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो कटऑफ आहे तो या ठिकाणी शंभर गुणाची लेखी परीक्षा म्हणजे सब्जेक्ट टेस्टमधून तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी एकाच तीन जागेला येथील विद्यार्थी बोलवण्यात येणार आहे. पुढची पोस्ट आहेत पहारेकरी. पहारेकरी यासाठी मित्रांनो तुम्हाला किमान सातवी पास असले तुम्ही अप्लाय करू शकता. वेतन श्रेणी असणार आहे एस एकमध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. त्याचबरोबर कामाचे स्वरूप असणार आहे यामध्ये न्यायालयिक इमारतीच्या आवारात तीन पाया म्हणजे तीन शिफ्टमध्ये आलटून पालटून सुरक्षा रक्षकाची तुम्हाला जी काय कामे असतात ती करायची आहे. यासाठी परीक्षेचे स्वरूप असणार आहे पहारेकरी या पदासाठी शॉर्ट लिस्टिंग असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे शॉर्टमध्ये लिस्टमध्ये क्वालिफाय झाले अशा विद्यार्थ्यांनी इतिहास, भूगोल, सामान्य मराठी भाषेचं नॉलेज या विषयावरती वीस गुणाची वस्तुनिष्ठ परीक्षा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे विद्यार्थी पास झाले त्याचा कट ऑफ लागणार आहेत आणि असे सर्व विद्यार्थ्यांना एकाच तीन विद्यार्थी या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ठिकाणी पुढची पोस्ट आहे गार्डनर माळी या पदासाठी मित्रांनो तुम्हाला चौथी पास असल्यास तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर गार्डनरचा या ठिकाणी बगीचेचे तीन वर्षाचा कामाचा अनुभवसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषा वाचता लिहिता सुद्धा यायला यायला पाहिजे. पुढे त्याचबरोबर वेतन श्रेणी असणार एस एकमध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. त्याचबरोबर कामाचे स्वरूप असणार आहेत, बागेची इतर कामे जी असतात माळी स्वरूपात ते सगळी कामे करायची आहेत. यामध्ये मित्र तुम्हाला वीस गुणांची प्रात्यक्षिक एक्झाम असणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला दहा गुण मिळवायचे. त्यासाठी मित्रांनो एकाच तीन जागेसाठी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्यामध्ये सर्व पदाकरता वय अट असणार आहेत. ओपन वय असणार मित्रांनो तुम्हाला अठरा ते अडतीस वर्षे, कास्टमध्ये असलं तर त्रेचाळीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर उमेदवारांना काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षा उमेदवारांना माहिती परिशिष्ट अ मध्ये नमुन्यात अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म ज्या पदासाठी अर्ज केला त्याचा उल्लेख लिफाफ्यावरती करायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म प्रबंधक लघुवाद न्यायालय लोकमान्य टिळक मार्ग धोबी तलाव मुंबई याद्वारे तुम्हाला ठिकाणी पाठवायचा आहे. एका उमेदवाराने वेगवेगळ्या पदाकरता अर्ज करायचे असल्यास या ठिकाणी तसे करावेच. एकाच अर्जावर तीन पदे किंवा लिफाफ्यावर ते तीन पदे लिहावे म्हणजे ते समजले जाणे, अन्यथा रद्द केला जाऊ शकतो. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्हाला ए फोर साईज पेपरवरती या ठिकाणी प्रिंट काढून पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो जी फी असते त्या ठिकाणी डिमांड ड्राफ्टद्वारे तुम्हाला या ठिकाणी फी भरायची आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकतात हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्या पदाला अर्ज केला अशी टिक मार्क करायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उजव्या साईडला फोटो चिटकवायचे आहे, सही करायची आहे. त्याचबरोबर हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला इंग्रजी आणि मराठीमधून भरायचा आहे. जिथं मराठी असेल तिथं मराठी भरा. यामध्ये मराठीतून तुमचं सगळं नाव, आडनाव प्रथम, नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, इंग्रजीमधून सुद्धा त्याच फॉर्मॅटमध्ये नाव लिहायचं आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता, कायमस्वरूपी पत्ता लिहायचा आहे. राष्ट्रीय तत्व भरती लिहायचं आहे. भ्रमणध्वनी, ईमेल I D, सेवा सुयोजन लिहायचं आहे. त्याचबरोबर कार्यालय जर असेल तर त्याचा नोंदणी नंबर, जेंडर मेल फिमेल काय असेल ते, दिव्यांग आहात का तर येस किंवा नो करा. त्याचबरोबर शासकीय कर्मचारी असेल येस किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर त्याचं हरकत दाखलासुद्धा जोडायला लागणार शासकीय कर्मचारी म्हणजे एन ओ सी जोडायचे. प्रकल्पग्रस्त आहेत का येस किंवा नो करा. धर्म लिहायचा आहे, जात प्रवर्ग लिहायचा आहे, जात प्रमाणपत्र आहे का तर येस किंवा नो करा. जन्मतारीख, दिनांक, महिना, वर्ष अंकात लिहायचे आहे आणि अक्षर अक्षरीसुद्धा लिहायचे. त्याचबरोबर जाहिरातीमध्ये तुम्हाला किती वय पूर्ण झाले त्याचा तपशील वर्ष महिना लिहायचे. मॅरिड स्थिती, अनमॅरिड, मॅरिड जे काय असतात ते लिहा. हयात मुलांची संख्या लिहायची आहे. त्याचबरोबर अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर तुम्हाला किती मुलं आहेत ते सुद्धा लिहायचे आहे. डोमासिल आहेत का तर येस किंवा नो करायचे आहे. त्याचबरोबर असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. त्यामध्ये मराठी भाषा वाचता लिहिता येते काय तर येस किंवा नो करा. अवगत भाषा कोणती आहे त्या ठिकाणी तुम्हाला लिहायची. त्याचबरोबर तुमची या ठिकाणी कुठला गुन्हा वगैरे नोंद आहे का तर येस किंवा नो लिहा. फौजदारी प्र प्रलंबित आहेत का तर येस किंवा नो करा. किंवा यापूर्वी तुम्हाला न्यायालयाने कोण शिस्तभंगाची कारवाई किंवा एम पी सीने जी काही तुम्हाला या ठिकाणी एक्झामसाठी प्रतिबंध केला असेल येस किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर नातेवाईक न्यायसंस्थेमध्ये कार्यरत आहेत का येस किंवा नो करा, असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर दोन जबाबदार व्यक्तींची नावं, पत्ता, नंबर या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर पुढचा तो शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतामध्ये सिरियल नंबर लिहायचा आहे, S S C H S C काय असेल ते, विद्यापीठ बोर्डाचं नाव, पासिंग वर्ष, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी, श्रेणी आणि कितव्या प्रयत्नात उत्तीर्ण झाला लिहायचं आहे. त्याचबरोबर टंकलेखन, M S C I T typing काय असेल ते लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अनुभव का असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर एकूण माहिती सगळी भरायची आहे. त्याचबरोबर प्रतिनिलेखसुद्धा लिहायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, ठिकाण, दिनांक, ठिकाण आणि तुमचं नाव आणि सही करायची. त्याचबरोबर एक नमुना अ घोषणापत्रसुद्धा लिहायचं आहे, त्यामध्ये तुम्ही कोणत्या पदाला अर्ज केला ते, त्याचबरोबर तुम्हाला किती अपत्य आहेत त्याची संख्या आणि असल्यास त्याचं जन्मतारीख, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला दिनांक, ठिकाण आणि नाव आणि सही करायची आहे. त्याचबरोबर चरित्र प्रमाणपत्रसुद्धा लिहायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तालुका वगैरे जिल्हा सगळं लिहायचं आहे. तुम्ही कुठ या म्हणजे ॲड्रेसवर किती वर्षापासून राहता ते लिहायचं आहे. त्याचबरोबर दिनांक, स्थळ आणि या ठिकाणी नाव आणि सही करायची. त्याचबरोबर प्रति प्रमाणपत्र देणाऱ्याचे म्हणजे जी प्रमाणपत्र देणार आहे या ठिकाणी त्याचं संपूर्ण नाव, तपशील, संपर्क क्रमांक आणि असल्यास पदाचं नाव, कोणत्या पदासाठी कार्यरत असले त्याचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लघुवाद न्यायालयाचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.